मिरज समतानगर परिसरात एकावर शस्त्राने हल्ला, चौघांविरुद्ध मिरज गांधी चौक पोलिसात फिर्याद दाखल. मिरज येथील समतानगर परिसरामध्ये आसिफ इक्बाल नायकवडी, वय वर्ष 45, गल्ली नंबर 6, समतानगर मिरज याच्यावर 4 जणांनी हल्ला करून मारहाण केली. धारदार शस्त्राने पाठीवर वार करून जखमी करण्यात आलं.
याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी रात्री 11:30च्या सुमारास नायकवडी आपल्या घरासमोर उभे होते. तेथे यश मल्लेश बजंत्री, विजय कांबळे राहणार MIDC, Prathamesh परदेशी सर्व राहणार समतानगर, एबल बुबू गंगानगर असे चौघेजण गेले. त्यांनी आसिफ यांना शिवीगाळ केली. लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खाली पाडलं. लोखंडी धारदार शस्त्राने आसिफ यांच्या पाठीवर वार करून त्यांना जखमी करण्यात आलं. यावेळी आसिफ यांना वाचवण्यासाठी त्यांची पत्नी दिलशाद, बहीण तबसुम, मामा अल्लाबक्ष देसाई गेले. तेव्हा दिलशाद यांना सुद्धा हाताने मारहाण करण्यात आली. इतरांना शिवीगाळ करण्यात आली. गांधी चौक पोलीस ठाण्यात आसिफ नायकवडी यांनी 4 जणांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. मारहाणीचे कारण समजलं नाही. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.